सह्याद्रीच्या सदाहरित रांगेत चिरंतन निळ्या पांढऱ्या लाटांशी खेळणारा हा वाळूचा समुद्रकिनारा आणि यावर स्वयंभू गजानन यांचे अत्यंत सुंदर वास्तुकला असणारे गणपतीपुळे येथील हे एक मंदिर. मुंबईच्या दक्षिणेस सुमारे 370 किलोमीटर अंतरावर असलेल्या स्वर्गाचा हा छोटासा तुकडा कोकण किनारपट्टीवर एक सुंदर समुद्रकिनारा आहे. गणपतीपुळे येथील या गणपतीला पश्चिम द्वारदेवता असे मानले जाते. येथील 400 वर्ष जुनी गणपतीची मूर्ती जमिनीतून निर्माण झाली म्हणून भगवान गजानन यांचे हे स्वयंभू पवित्र स्थान आहे. हे मंदिर समुद्रकिनाऱ्यावर एका टेकडीच्या पायथ्याशी आहे. भक्त आणि यात्रेकरू आदराचे प्रतीक म्हणून टेकडीभोवती जवळपास 1 किलोमीटर अंतर असणारी प्रदक्षिणा मारतात. या स्वयंभू मंदिरात दरवर्षी हजारो भाविक येतात. निसर्गरम्य वैभवाचे ठिकाण असलेल्या या पवित्र केंद्रातील गणेशाचे दर्शन झाल्यावर आपण नक्कीच भयमुक्त होतो. या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हणजे येथील नवीन मंदिराची अत्यंत सुंदर वास्तुकला. स्थापत्यकलेचं निर्माण केलेलं हे उदाहरण मन भारावून टाकणारं आहे. गणपतीपुळे येथील 3 किलोमीटर लांबीचा स्वच्छ खडकाळ समुद्रकिनारा भारतातील सर्वात नेत्रदीपक समुद्रकिनाऱ्यांपैकी एक आहे. येथील समुद्रकिनाऱ्यावरील चमकणारे निळे पाणी, सोनेरी वाळूचे अंतहीन पट्टे, वाळूच्या ढिगाऱ्यांशी खेळणाऱ्या लाटा आणि कानात गोड गोष्टी कुजबुजणारा थंड वारा हा स्वर्गीय अनुभव देणारा स्पर्श आहे. तर अमर्याद शांती आणि आंतरिक आनंदाची भावना मिळणाऱ्या या ठिकाणाला नक्की भेट द्या. मोरया.